विनापरवानगी वस्तीगृहात राहणाऱ्या विद्यार्थ्यांना कुठलीही पूर्वसूचना न देता विद्यापीठ प्रशासनाने बाहेर काढले. या प्रकरणी निवेदन देण्यासाठी गेलेल्या विद्यार्थ्यांना कुलगुरू फुलारी यांनी भेट नाकारली, तर काही वेळाने कुलगुरू बाहेर जाण्यासाठी गाडीत बसले. त्यावेळी विद्यार्थ्यांनी त्यांची गाडी अडवली. नाईलाजाने कुलगुरूंना गाडीतून खाली उतरत पुन्हा कॅबिनमध्ये जावे लागले. त्यानंतर त्यांनी विद्यार्थ्यांशी चर्चा केली. प्रवेशित विद्यार्थ्यांना वसतिगृहात प्रवेश देण्याची मागणी मान्य केल्याची माहिती विद्यार्थ्यांनी यावेळी दिली आहे.
हॉस्टेलमधल्या म्हणजे जे युनिव्हर्सिटीमध्ये जे सर्वांनी ऍडमिशन घेतलेत तो मुद्दा आहेच, पण हॉस्टेलच्या वॉर्डन आहेत का त्या सुद्धा मुली तिथे अनलिगल ठेवतात हॉस्टेलमध्ये गेस्ट चार्जवर. त्या मुलींना एक एक रूम दिली आणि याविषयी जेव्हा आम्ही हॉस्टेलच्या वॉर्डनला बोलतो तेव्हा त्या एकमेकी सर्व हॉस्टेलच्या वॉर्डन एकमेकींसोबत बोलतात. त्यांना आम्ही सगळी लीगल प्रोसेस करूनही आम्हाला त्या हॉस्टेल देत नाही येत.
आणि आम्हाला म्हणतात तुम्ही इकडे जा. गेले एक महिना झालं, आम्ही 4-5 मुली असं या इकडून कुलगुरू म्हणतात रजिस्ट्रार कडे जा, रजिस्ट्रार म्हणतात वॉर्डन कडे जा, वॉर्डन म्हणतात तुम्ही जे इन्चार्ज आहेत त्यांच्याकडे, इन्चार्ज म्हणतात तुम्ही वॉर्डन कडेच जा. असं विद्यार्थ्यांना महिने 2 महिने सतत इकडे तिकडे पळवत आहेत, पण कुठलीच परिस्थिती मानसिकता आमची अशी ते कुजवून टाकायचा प्रयत्न करत आहेत विद्यापीठात.
म्हणजे विद्यापीठामध्ये
ज्या मुलीचं ऍडमिशन नाही त्या मुलींना
त्या मुलींना सुद्धा, ज्या मुली त्यांनी पैशांनी ठेवल्या आहेत का, महिन्याच्या 1500 रुपये घेतात, त्या खरंच तो पैसा या वरी पाठवतात का बाया, की त्याच त्यांचं पैसे घेऊन गप्प बसता? त्यांच्या ओळखीच्या त्यांनी मुली पण ठेवलेल्या आहेत हॉस्टेलमध्ये. आम्हाला जेव्हा त्याविषयी माहिती झाली, आम्ही वॉर्डनला माहिती झालं तर आम्हाला सरळ म्हणे लॉक तोडून तुम्ही रूमा घ्या. तो मुद्दा मांडला तर पुन्हा आम्ही घेतले रूम घेतल्याच्या नंतर आम्हाला म्हणतात की तुम्ही तुमच्या मनाने लॉक तोडलंय.
वार्डनचं नाव वगैरे काही माहिती आहे?
वॉर्डनचं नाव माहिती आहे पण मी ते काही सांगू शकत नाही.
ठीक आहे.
ठीक आहे सर, मला विद्यापीठ.
तुमचं नाव?
कोकाटे नीलम.
सर्वप्रथम तर इधर विद्यार्थ्यावर होणारा अन्याय हा एक असा म्हणतात ना आपण शिरोमणीला पोहोचलेला आहे. इथं तीच परिस्थिती सध्या निर्माण झालेली आहे. विद्यापीठामध्ये जर तुम्हाला विद्यार्थ्यांना ऍडमिशन हॉस्टेल उपलब्ध करून द्यायचं नव्हतं तर तुम्ही सरळ सरळ एक GR काढायचा होता की इथं ज्यांची डबल पीजी आहे किंवा ज्यांचा गॅप आहे अशा विद्यार्थ्यांनी विद्यापीठात ऍडमिशन करू नये. यांनी विद्यार्थ्याकडून हॉस्टेलचे फॉर्म भरून घेतले, त्याचा खर्चा, परत इकडे ऍडमिशन करून घेतले, विद्यार्थ्यांना रूमही नाही आणि या सगळ्या गोष्टी असताना विद्यार्थ्यांनी यांना आंदोलन केले. आंदोलन करायच्या आधी दोनदा परिपत्रक पाठवले तरी यांनी रिप्लाय दिला नाही. आंदोलन केलं तर विद्यार्थ्यावर गुन्हा दाखल केला. आता आम्ही सकाळपासून सरांना भेटायसाठी वर गेलो होतो. 4 ते 6 पर्यंत आम्ही कुलगुरूला भेटायसाठी गेलो, तिथं कोणी भेटलं नाही. प्रकुलगुरूला भेटायला गेलो, कोणीच भेटलं नाही. सरोदे सरांना भेटलो, ते डायरेक्ट म्हणतात मी काय करू शकत नाही तुमच्यासाठी, आणि रजिस्ट्रार तर म्हणतात काय करायचं तर करा, आम्ही तर काहीच करू शकत नाही. मग आमच्यासाठी करणार कोण आहे आणि लढणार कोण आहे, हे मुद्दा मी उचलायला पाहिजे मीडियानं.
काय नाव?